नमस्कार, माझं नाव भक्ती नागेश पटवारी. मी ममता बहुउद्देशीय संस्थेतर्फे बेसिक बेसिक पार्लर कोर्स करण्यासाठी आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत. आमच्या हा क्लो कोर्सला आज चालू होऊन चार दिवस झालेले आहेत. यामध्ये आम्हाला पार्लरविषयी जी प्राथमिक माहिती असते त्याविषयीचे ज्ञान दिले जाते. तसेच ज्या कोणाला पार्लर चालू करायचं असेल, पार्लर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याबद्दल ज उद्योजा उद्योगाबद्दलची सगळी बेसिक माहिती आम्हाला या ठिकाणी दिली जाते. या संस्थे ममता बहुउद्देशीय संस्थेद्वारे ज्या गरजू महिला आहेत किंवा आजकालच्या तरुण मुली आहेत त्यांना या या पार्लरचं ज्ञान मिळून त्या भविष्यामध्ये त्या त्या प्रकारचे उद्योग चालू करून समाजासाठी उपयोगी असं कार्य करण्यासाठी तयार होतील, अशा प्रकारचा हा कोर्स येथे आम्हाला शिकवला जातो. यामध्ये या संस्थेचे योगदान खूप मोठे आहे, कारण की ह्या हा कोर्स जर आपण बाहेर शिकायला गेलो तर त्याची फीस कमीत कमी दहा ते पंधरा हजारापर्यंत जाऊ शकते. पण या संस्थेतर्फे आम्हाला हा कोर्स अगदी निशुल्क दरात म्हटला तरीही शिकवला जातो आणि यामध्ये या संस्थेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यातून आमच्यासारख्या गरजू महिला व मुलींना खूप मोठी माहिती मिळण्यास मदत होते व भविष्यात यातून एखादी उद्योजिका तयार होण्यासाठी उपयोग होईल असं या संस्थेचं बहुमूल्य कार्य आहे.
नमस्कार, माझं नाव ऋ जान्हवी ऋतिका उघडे. ममता बहुउद्देशीय संस्थेमार्फत इथे की नाही पार्लरचा बेसिक कोर्स घेतला जातो. पार्लरच्या बेसिक कोर्स हा एक नाही आमच्यासारख्या एक नाही साधारण गृहिणी महि महिलांसाठी घेतला जातो, ज्यांच्याकडे हा कोर्स करण्याची क काय कुवत नसते. ते संस्थेमार्फत आम्हाला क कोर्स करण्यासाठी, मोफत कोर्स करण्यासाठी मदत झाली आणि खूप छान इथे कोर्स करायला भेटला. बेसिक कोर्स वगैरेमुळे आमचे की नाही प प पंधरा ते वीस हजार बेसिक कोर्सचे जे फीज आहेत त्या वा वाचू शकल्या. आणि याच्यापुढे आम्हाला जर की नाही स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं असेल तर त्यांचा असंच सहकार्य लाभणार आहे आम्हाला, त्यासाठी मदत होणार आहे. त्यां यांच्याच की नाही फाउंडेशनमार्फत आम्हाला ब उद्योगांसाठी कर्ज वगैरे उपलब्ध होणार आहे. आणि बेसिक कोर्सचं जे की नाही शिकवतात, ज्या ज्यांच्यामार्फत आम्ही शिकतो, अशा आमच्या स्वाती मॅडम, त्या पण खूप छान कोर्स घेत आहेत, म्हणजे जेणेकरून डिटेलिंगमध्ये माहिती वगैरे सगळं सांगणार आहे.
नमस्कार, माझं नाव स्वाती संजय कांबळे, राहणार केसरकरपेठ, सातारा. ममता बहुउद्देशीय संस्था यातर्फे जो आत्ता इथं कोर्स चालू आहे बेसिक पार्लर ब्युटी पार्लरचा, त्याद्वारे जो उषा गवळी मॅडम यांनी आयोजित केलेला आहे हा कोर्स, त्यांच्यामुळे आम भ भरपूर महिलांना या कोर्सला मदत झाली. मी स्वतः हा कोर्स ब्युटी पार्लरचा कोर्स केला होता चार वर्षांपूर्वी. तेव्हा मला पस्तीस हजार रुपये चार वर्षांपूर्वी फी होती. आज या पंधरा ते वीस महिलांना मोफत ब्युटी पार्लरचा कोर्स मिळतो. म्हणजे उषा मॅडममुळं भरपूर महिलांचा फ्युचर ब्राईट फ्यु फ्युचर बनणार आहे. ममता बहुद्देशीय संस्था यातर्फे बावीस तेवीस सप्टेंबर रोजी या ठिकाणी झालेला आईस केकचा सेमिनार दोन दिवसाचा, तो सुद्धा खूप सुंदर झाला होता. वीस ते पंचवीस महिला आमच्याकडे शिकून गेल्या, त्यांना सर्टिफिकेट वगैरे देण्यात आले. त्यांना फ्युचरमध्ये त्या उद्यो उद्योजिका बनू शकतात, त्या बेकरी टाकू शकतात, त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात, एवढी तरी त्यांना पाठिंबा उषा मॅडमचा आहे. प्रथम उषा मॅडमांचे आभार सर सगळ्या लेड लेडीजकडून मानले पाहिजेत, कारण की त्यांच्यामुळंच आज या सगळ्या लेडीज लोकांना सगळे कोर्सेस मोफत फ्रीमध्ये मिळत आहेत, जे की तुम्हाला बाहेर वीस पंचवीस हजार रुपये तुम्ही घालून करताय कोर्सेस, ते तुम्हाला फ्रीमध्ये आणि शिक शिकल्यानंतरसुद्धा तुम्हाला बिझनेस उभा करण्यासाठी लोन लोन लोनचे ॲप्लिकेशन वगैरे हे त्यांच्यातर्फे होत आहे. म्हणजे तुम्हाला पूर्णपणे सक्षमीकरणासाठी खूप छान काम केलं जातं.
खूप छान काम करतात. हा हा सर बोला.